श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दीपावली निमित्ताने आता लग्न सराई चालू झाले आहे. लग्न सराई निमित्ताने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये नवरीसाठी असंख्य शालूंची व्हरायटी आपण घेऊन आलेला आहे. आपण पाहू शकताय फक्त आणि फक्त 2 ते 3 हजार रुपयापासून शालूची विक्रमी किंमतमध्ये आणि सर्वात कमी दरात आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. जे मार्केटमध्ये 9 ते 10 हजारला शालू विकतात ते आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त 2000पासून आपल्याकडे बाहुबली कलेक्शनमध्ये भरपूर असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये आपण पाहू शकताय नवीन आलेली डिझायनर साडी. आज सध्या कर्नाटक महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक गाजत असलेली साडी डिझायनर साडी आहे आणि ही साडी फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे साधा सिंपल सोबर डिझाईन पण रेशीम वर्कमध्ये कस्टमरांची मागणी भरपूर आहे. आपण पाहू शकताय ह्या साडीची मागणी भरपूर आहे. आपण पाहू शकताय हा पहा कांजीवरम, प्युअर कांजीवरम मार्केटमध्ये 15,000 रुपये रेट आहे, पण आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये सर्वाधिक कमी दरात 4999 रेटमध्ये उपलब्ध आहे. आपण पाहू शकताय प्युअर कांजीवरम साडी आहे आणि सूत पूर्ण मऊ सूतमध्ये येणार. आणि ही साडीची ही डिझाईन अशी आहे की यात कलर आहेत, एक मरून आणि एक पिंक. सगळ्यात जास्त कांजीवरममध्ये चालणारी साडी म्हणजे एक पिंक आणि एक रेड, आणि ही या साडी आहे रेड आणि यात पिंक कलर आहे. आपण पाहू शकताय सर्वाधिक छान सुंदर अशी ही साडी आहे. आपण लग्न बस्ता कुठेही खरेदी करा, पण एक वेळ सागर बाहुबली कलेक्शनमध्ये एकदा व्हिजिट करा आणि कुठेही खरेदी करा. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये जी नवीन व्हरायटी आहेत आठवड्यातून 2 ते 3 पार्सल शालूचे येत आहेत आणि सर्वाधिक सुंदर अशा डिझायनर साड्या आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहेत. आपण पाहू शकताय बॉर्डर पहा, या साडीची डिझाईन पहा, ग्रीन साडी आहे हा आणि हा साडी साखरपुड्यासाठी भरपूर प्रमाणात विक्री केलेली आहे. ह्या 2 ते 3 दिवसात आपण एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत. त्याचप्रमाणे कांजीवरमध्ये वर्कची साडी उपलब्ध आहे. आणि सध्या काही काही कस्टमरांची मागणी आहे की साडीच्या बॉर्डरच्या खाली असे कठोर डिझाईनमध्ये मागणी आहे ग्राहकांची, त्यामुळे कठोर डिझाईनमध्ये आपण पाहू शकता वरती पण आणि खाली पण कठोर डिझाईनमध्ये पण साडी उपलब्ध आहेत. आपणला पाहू शकता आपण पॅचवर्कमध्ये स्टोन आहेत आणि त्याचप्रमाणे मोतीही आहेत. यामुळे या साडीला भरपूर क्रेज आलेला आहे आणि ही साडी सुंदर अशी साडी बनवलेली आहे. आणि या साडीला पूर्ण म्हणजे पूर्ण छोटे छोटे स्टोन असल्यामुळे ही साडी भरपूर लग्न सराईमध्ये भरपूर विक्री करण्यात येणारी ही साडी आहे. त्याचप्रमाणे आपण पाहू शकताय निळा साडीला पण भरपूर मार्केट आहे, त्यामुळे हे पण साड्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपण पाहू शकताय निळी साडी आहे. त्याचप्रमाणे गुलाबीमध्ये ही साडी आलेली आहे लग्न सराईमध्ये अशी. आणि सर्वाधिक रेशीममध्ये साडी कुठेही आपल्या जत तालुक्यात मिळत नाहीत. या आपल्या असंख्य बंधू भगिनीची एकच क्रेज आहे लग्न सराईमध्ये की बाबा आपल्याला डिझायनर साडी आणि चांगल्या ब्रँडेडमध्ये साडी म्हणजे पैठणीमध्ये भरपूर क्रेज आहे, पण आपल्या जतमध्ये कुठेही मिळत नाही. त्यामुळे आपण पाहू शकताय हेवी वर्क ब्लाऊज. ह्या साडीचं सर्वाधिक महत्त्व म्हणजे ब्लाऊज पाहू शकताय आपण. ब्लाऊज सिंपल पण साडीचे पदर जो आहे आपण पाहू शकताय पूर्ण हेवी. या साडी एवढ्या मार्केटमध्ये गाजा लागलेला आपण टीव्हीमध्ये, सिरियलमध्ये किंवा आपण पाहू शकताय. या साडीची क्रेज आहे, भरपूर क्रेज आहे. या साडी आपल्याला कुठेही मिळणार नाही, ब्रँडेड साडी आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन सर्वाधिक कमी दरात आपण ही साडी उपलब्ध केलेली आपण पाहू शकताय. स्टोन पाहू शकताय, बॉर्डर पाहू शकताय, पूर्ण रेशीम साडीमध्ये ही मागवलेली आहे आपण. आणि या साडी आपल्या बाहुबलीमध्ये सर्व कमी दरात उपलब्ध आपण पाहू शकताय. आपण आत्ताच हे कागद बाहेर पडलेला पाहू शकताय आपण. साडीला वरती बॉर्डर आणि पदरला दोन्ही ठिकाणी सिक्वेन्स आहेत, त्यामुळे ही साडी सुंदर अशी साडी आपल्या नवरीसाठी ही नटणारी साडी आहे. आणि त्यामुळे ही साडी घेतल्यानंतर सोनं खरेदी करण्याची गरजच नाही, कारण ह्या साडीला एवढं सोन्यासारखे स्टोन बसवलेले आहेत की ती बघायला नको आपण, एवढं स्टोन बसवलेलं आहे. त्यामुळे ही सर्वाधिक चालणारी ही साडी आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. Sagar Bahubali collection, Shegaon road, Hanuman Nagar, Jat. Sagar Bahubali collection मध्ये थंडी निमित्ताने स्वेटर आलेले आहेत, फक्त 250 रुपये, 300 रुपये याप्रमाणे भरपूर अशी व्हरायटी उपलब्ध केल्या आपण पाहू शकताय. तसेच महिलांसाठी, मुलींसाठी, आपल्या बंधू भगिनीसाठी पाहू शकताय आपण जॉकेटमध्ये आहेत, त्याचप्रमाणे हुडीमध्ये आलेले आहेत, भरपूर असे व्हरायटी आलेले आहेत आपण पाहू शकताय. भरपूर असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेल्या आहेत, एवढे व्हरायटी कुठेही उपलब्ध होऊ शकत नाही. आपल्या बाहुबलीमध्ये बघा भरपूर अशी व्हरायटी आलेली आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या. Sagar Bahubali collection, Shegaon road, Hanuman Nagar, Jat. सर्व नवीन व्हरायटी उपलब्ध आहेत आणि सर्वाधिक कमी दरात आपल्या बाहुबली कलेक्शन मध्ये उपलब्ध आहेत. एक वेळ अवश्य. सागर बाहुबली कलेक्शन मध्ये आयरची टोपी फक्त 3 रुपयापासून सुरुवात आहे. नवर आणि तसेच आयरच्या फेटा पण उपलब्ध आहेत आणि तो शाल पण आहेत, बागायतदार पण उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे आयरचे टॉवेल आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 7 रुपयापासून सुरुवात आहे. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त टॉवेल 7 रुपयाला आपण पाहू शकता. मार्केटमध्ये 15 रुपयाला विकणारे 15, 12, 10 रुपयाला विकतात. ते टॉवेल आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 7 रुपयाला उपलब्ध केलेलं आहे. त्याचप्रमाणे 7 रुपये, 10 रुपये, 15, 20, 25, 30 रुपये याप्रमाणे असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेला आहे. हे एक नवीन आलेलं टॉवेल आहे. लग्न सरामध्ये भरपूर चालणारा टॉवेल आपण पाहू शकताय. हे टॉवेलचे भरपूर क्रेज आहे आणि भरपूर चालणारे टॉवेल आहे.
आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये लग्न सराई निमित्ताने आमच्या नवरदेवांसाठी भरपूर असे व्हरायटी आलेले आपण पाहू शकता. शेरवानी जे मुंबईमध्ये चालणारा पॅटर्न आहे, यावेळी लग्न सराईमध्ये हा पॅटर्न आपल्या बाहुबली कलेक्शन केलेला आहे. आपले सागर बाहुबली कलेक्शन नवरदेवाचा शेरवानी फक्त आणि फक्त 15 पासून सुरुवात आहे. मुंबई यामध्ये उपलब्ध केलेला आहे. आपण मोती आहे आणि पुन्हा पॅटर्न मस्तपैकी दिलेले आहेत आणि त्याचप्रमाणे या मोती स्टोन वर्क असल्यामुळे भरपूर डिझाईन आलेले आहेत. आपण पाहू शकताय याप्रमाणे असंख्य व्हरायटी उपलब्ध आहे. आपण पाहू शकताय सर ते फक्त हे दाखवा मोती आपण पाहू शकताय. पूर्ण साडीला मोतींचा हार दिलेला आहे, त्यामुळे नवरदेवाला सोन्याची गरजच भासणार नाही. याप्रमाणे असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेला आपण पाहू शकताय. यात पण कलर आहेत आणि यात साईज पण भरपूर आहेत. आपण पाहू शकताय आता नवीन क्रेज आलेला आहे नवरदेवांसाठी की असे फुल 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 असल्यामुळे ह्या ब्लेझरला सॉरी शेरवानीला भरपूर असे क्रेज आहे आणि त्यामुळे ही आता भरपूर मार्केटमध्ये चाललेला आहे शेरवानी. पाहू शकता आपण असे भरपूर व्हरायटी उपलब्ध केलेले आहेत आणि हे कंपनी आपलं ब्रँड आहे. आणि हा आपण शेरवानी पाहू शकताय, साधा सिंपल सोबर डिझाईन देऊन प्रत्येक ठिकाणी याला पॅचवर्क दिलेला आहे, त्यामुळे ही शेरवानी मार्केटवर भरपूर चाललेला आहे. मार्केटमध्ये 25 ते 30 हजारची शेरवानी आहे, पण आपल्या बाहुबली कलेक्शन सर्वात कमी दरात आम्ही उपलब्ध केलेला आहे, कारण ही शेरवानी भरपूर चाललेली आहे. 15 ते 16 पीस आले होते, त्यातने 9 ते 10 पीस गेलेले आहे, फक्त 4 ते 5 पीस यात राहिलेले आहेत. आणि आपण पाहू शकताय आमंत्रण कंपनीचे यात असंख्य व्हरायटी आहेत, आपण दाखवू शकणार नाही एवढं व्हरायटी उपलब्ध केले आहेत. पाहू शकता आपण प्रत्येक व्हरायटी उपलब्ध केलेल्या आहेत. आणि त्याचप्रमाणे मुंबईमध्ये 15,000 10,000ला विकणारे ब्लेझर आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त रेकॉर्ड करून घ्या, नोट करून घ्या, 2999ला अख्ख्या भारतात महाराष्ट्रात कुठेही देणार नाही. यात लोक डबल टिबल करून रेट लावतात, ग्राहकांना लक्षात येत नाही. आपल्याकडे कॉम्प्युटर राईट बिल आहे, त्यामुळे कोणतेही फसवणूक होणार नाही. सर्वाधिक कमी दरात आमच्याकडे 1 रुपया जास्त होणार नाही, 1 रुपया आम्ही कमी करत नाही, कारण आम्ही करेक्ट आहोत. त्यामुळे आम्ही सर्वात कमी दरात देण्याचा अपेक्षा, ग्राहकांची जी अपेक्षा आहे, ग्राहकांची जी मागणी आहे ते आम्ही ओळखून त्या पद्धतीने नवीन पॅटर्न आम्ही मागवलेला असतोय. त्यामुळे आम्ही प्रत्येक व्हरायटीचा आणि क्वालिटीच्या दर्जाचा याचा संपूर्ण तंतोतंत विचार केलेला असतो. आपण पाहू शकताय प्रत्येक ब्लेझरमध्ये भरपूर कलर आहेत, एवढे व्हरायटी कुठेही मिळणार नाही. मुंबईमध्ये बघा, पुण्यामध्ये बघा, सर्वत्र जाऊन फिरा, बघा, पहा आणि कुठे खरेदी करायचे आपण विचार करून खरेदी करा. आणि हा फक्त आणि फक्त 36 नंबर साईज आहे. या 36 आहे, 38 आहे, 40 आहे, 42 आहे, 44, 46 पर्यंत साईज आपल्याकडे उपलब्ध आहेत. आपण पाहू शकताय असे असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेले आहे. आपण लग्न बस्ता कुठेही खरेदी करा, कोणत्याही दुकानात खरेदी करा, पण कुठल्याही दुकानात खरेदी करत असताना एका चिठ्ठीवर टॉवेलचं रेट, टोपीचं रेट, ब्लेझरचं रेट, शेरवानीचं रेट आणि आपल्या बंधू भगिनींना घेणाऱ्या शालूचं रेट सर्वत्र चौकशी करा. नवीन माल कुठे आहे, जी चालणारे पॅटर्न आहेत कुठे आहे, काय चौकशी करून कुठल्याही दुकानात खरेदी करा. खरेदी करत असताना टॉवेल 7 रुपयेपासून सुरुवात आहे, तेच तुम्हाला 15 रुपये 20 रुपये करतात. शालू 2000चा असेल तर 10,000 रुपये लावतात, शेरवानी 3000चा असेल तर 30,000 लावतात. असे करून डबल करून 1.5 लाख रुपये बस्ता तयार करतात. त्या 1.5 लाखापासून ग्राहकाची मागणी सुरुवात होते 25,000.
30,000, 40,000, 50,000 आणि तेच बस्ता तुम्ही 60,000ला खरेदी करता, ते आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त 25,000चा बस्ता असतो, ते तुम्ही 40-50 हजारला देतात. आपण आता सुशिक्षित आहोत, 2025च्या जमान्यात आपण आहोत, आपण 1200-1300च्या जमान्यात नाही आपण आता, आपण आता आहोत 2025च्या इसवीमध्ये आपण आहोत. त्यामुळे कुठेही खरेदी करताना तंतोतंत आपण 1 रुपया खरेदी करताना आपल्याला माहीत आहे किती कष्ट करावा लागतो, त्यामुळे 1 रुपया वाया घालवायचा नाही. त्यामुळे कुठेही बस्ता खरेदी करा, पण सगळं तर चौकशी करून मग खरेदी करा, कारण 25,000चा बस्ता 70, 60, 70 हजारला तुम्ही खरेदी करता, त्यामुळे कोणतीही फसवणूक आपण करून घेऊ नका. कोणत्याही दुकानात खरेदी करा जिथे कॉम्प्युटराइज्ड बिल आहे, कॉम्प्युटर सिस्टमला बिल काढतात आणि तुम्हाला प्रत्येक वस्तूचा रेट तुम्हाला मिळतो. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेटरवर कोणत्याही प्रकारचं तुम्ही कॅल्क्युलेटर करून बस्ता खरेदी करत असताना सर्वत्र चौकशी करून एक वेळ सागर बाहुबली कलेक्शनला या, पहा आणि क्वालिटी पहा, रेट पहा आणि आमची सिस्टम पहा, मग तुम्ही लक्षात घ्या की आपल्याकडे किती स्वस्त आहे. जी बाहेर लाख रुपयाला बस्ता होतो ते आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये 25 ते 30 हजार रुपयाने बस्ता मिळतोय. आणि माझ्या बंधू भगिनींसाठी मी ठेवले आहे 10,000च्या खरेदी असू दे, 15,000 असू दे, 50,000चा असू दे, माझ्या भगिनीसाठी बंधूंसाठी मी ठेवलेलं आहे अमेरिकन ट्रॉली बॅग. त्याचप्रमाणे आपल्या बाहुबली कलेक्शन असंख्य व्हरायटी आहेत, एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर, जत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.